तर मित्रांनो, ऑगस्ट महिन्यामध्ये झालेली अतिवृष्टी, त्यामध्ये बारा ते सतरा ऑगस्ट पर्यंत झालेली अतिवृष्टीमध्ये महाराष्ट्रामधील अनेक जिल्ह्यांचा समावेश आहे. तसं पाहिले तर महाराष्ट्रामध्ये सर्वदूर पाऊस झाला. महाराष्ट्रातील सर्वच जिल्ह्यामध्ये पाऊस मोठ्या प्रमाणात झाला. शेती पिकांचे अतोनात प्रकारचे नुकसान झाले. काही जे ठिकाणच्या जमिनी खरडून गेल्या आहेत, काही ठिकाणच्या जमिनीचे पिके उद्ध्वस्त झालेले आहेत. त्याचबरोबर शेती पिकाबरोबरच शेती पिकासह इतरही साहित्यांचं नुकसान झालेले आहे. शेती उपयोगी साहित्य, त्याचबरोबर जनावरे यांचेही मोठ्या प्रमाणावर मृत्यू व विशेष त्यांना दुर्घट दुःखित घटना झालेल्या आहेत. याचबरोबर शेती पिकांचे नुकसान झाल्यामुळे शेती पिकांचे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना शेतीची मदत मिळावी यासाठी अनेक ठिकाणी पंचनामे शासनाच्या माध्यमातून व जिल्हाधिकाऱ्याच्या माध्यमातून व कृषी विभागाच्या माध्यमातून विविध शासकीय कर्मचाऱ्यांच्या माध्यमातून पंचनामे पूर्ण करण्यात आले. तेथील परिस्थितीचा आढावा घेण्यात आला. याचबरोबर हा आढावा घेतल्यानंतर जवळपास महाराष्ट्रातील बऱ्याच साऱ्या जिल्ह्यांना या अतिवृष्टीची नुकसान भरपाई दोन हजार पंचवीस नुसार जी काही मंजूर करून देण्यात आलेली आहे, याच माध्यमातून आज आपण सविस्तर जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. नमस्कार, मी गोविंद झरे, Maza aavaj या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. तर मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये झालेल्या अतिवृष्टीमुळे दोन हजार पंचवीस मध्ये अतिवृष्टी झाली. ही महाराष्ट्रामध्ये अतिवृष्टी मोठ्या प्रमाणात झाल्यामुळे विविध ठिकाणी ओढे, नाले, त्याचबरोबर दुथड्या वाहून वाहिलेल्या नद्या, काही ठिकाणी फुटलेले डॅम अशा विविध साऱ्या संकटामुळे, नैसर्गिक आपत्तीमुळे झालेल्या या घटनामुळे शेतकऱ्यांचे अतोनात प्रकारचे नुकसान झाले. यामध्ये शासनाच्या माध्यमातून पंचनामे पूर्ण झाल्यानंतर काही जिल्ह्यांचे आकडेवारी समोर आलेली आहे. त्यामध्ये आता जवळपास एकोणतीस जिल्ह्यांच्या अतिवृष्टीला मान्यता देण्यात आलेली आहे. पंचनामे पूर्ण झालेले आहेत. काही ठिकाणचे आकडेवारी पूर्ण समोर आलेली आहे आणि काही ठिकाणची यायची आहे, पंचनामे पूर्ण व्हायचे आहेत. त्यामध्ये एकोणतीस जिल्ह्यांचा समावेश, कोणते एकोणतीस जिल्हे आहेत त्याबद्दल थोडक्यात जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात.
सर्वात जास्त नुकसान झालेला जिल्हा आणि क्षेत्र नांदेडचं आहे. नांदेड, वाशिम, बुलढाणा, यवतमाळ, अकोला, सोलापूर या जिल्ह्याचा समावेश आहे. त्याचनंतर हिंगोली, धाराशिव, परभणी, अमरावती, जळगाव, वर्धा याही जिल्ह्याचा समावेश आहे. त्याचनंतर सांगली, अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, लातूर, त्याचबरोबर धुळे, जळगाव, रत्नागिरी, चंद्रपूर, सातारा, नाशिक, कोल्हापूर, सिंधुदुर्ग, गडचिरोली, रायगड, नागपूर या जिल्ह्यांचा समावेश आहे.
बऱ्याच साऱ्या जिल्ह्यांचा समावेश यामध्ये झालेला आहे. त्यामध्ये आकडेवारी समोर आलेल्या जिल्ह्यांचा समावेश मध्ये आठ जिल्ह्यांचा समावेश आहे. त्या कोणकोणते जिल्हे आहेत ते पाहूया.
सर्वप्रथम आहे सर्वात जास्त क्षेत्र नांदेड सहा लाख वीस हजार पाचशे सहासष्ट हेक्टर, वाशिम एक लाख चौसष्ट हजार पाचशे सत्तावन्न हेक्टर, यवतमाळ एक लाख चौसष्ट हजार नऊशे बत्तीस हेक्टर, धाराशिव एक लाख पन्नास हजार सातशे त्रेपन्न हेक्टर, बुलढाणा एकोणनव्वद हजार सातशे ब्याऐंशी हेक्टर, अकोला त्रेचाळीस हजार आठशे अठ्ठावीस हेक्टर, सोलापूर सत्तेचाळीस हजार दोनशे सहासष्ट हेक्टर, हिंगोली चाळीस हजार हेक्टर या आठ जिल्ह्यांचा समावेश आहे. आणि या आठ जिल्ह्यांचे पंचनामे पूर्ण झालेले आहेत, त्यांची आकडेवारी सुद्धा आपल्यासमोर आलेली आहे. काही जिल्ह्यांची यायची आहे, त्यामध्ये लातूर व इतर जिल्ह्यांचाही समावेश आहे.
त्याचबरोबर आता या सर्व माहितीचा आढावा आपण थोडक्यात घेण्याचा प्रयत्न केलेला आहोत. तर मित्रांनो, ही माहिती तुम्हाला अवश्य उपयोग पडेल आणि याबद्दलचा जोही काही अपडेट येईल, प्रत्येक जिल्ह्यांची जी काही माहिती येईल आणि कोणत्या पद्धतीनुसार किती हेक्टरी किती आणि एकरी किती या पद्धतीने जेव्हा नुकसान भरपाई शासनाच्या माध्यमातून आकडेवारी जाहीर केली जाईल तेव्हाही त्याबद्दलचा अपडेट आपण वेळोवेळी घेण्याचा प्रयत्न करूयात. पुन्हा भेटूयात अशाच नवीन माहिती. तोपर्यंत या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच नवनवीन व्हिडिओची अपडेट तुम्हाला वेळोवेळी सर्वात अगोदर मिळत राहील. पुन्हा भेटूयात अशाच नवीन माहिती. तोपर्यंत तुमची व तुमच्या जवळच्या माणसाची काळजी घ्या. धन्यवाद.